धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यतिथीनिमित्त 14व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठानच्या वतीनं यावेळेस मंचर शहर उपजिल्हा रुग्णालय आणि इतर 9 ठिकाणी महारक्तदान शिबिराचं आयोजन यावेळेस देखील करण्यात आलं. अतिशय मोठ्या स्वरूपाचं रक्तदात्यांनी याला भरभरून असा प्रतिसाद दिला. आत्तापर्यंत जवळपास 1,500 ते 2,000 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं. मी सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि इथून पुढच्या काळात देखील आपण अशीच साथ द्याल आणि कुठल्याही गोरगरीब गरिबाला इथून पुढच्या काळात देखील वर्षभरात कधी रक्त कुठं लागलं तर मोफत द्यायची व्यवस्था ही आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे आणि इथून पुढच्या काळात देखील करणार आहोत. मी आपल्या सर्व रक्तदात्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. रक्तदानाची सुरुवात सकाळी 7 वाजेपासून तर आता जवळपास आता 6 वाजलेत आणि अजूनही 8-9 वाजेपर्यंत हे रक्तदान या ठिकाणी होणार आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी रक्तदात्यांनी दिल्याबद्दल मी पुनश्च एकदा रक्तदात्यांचा मनापासून आभार मानतो.
उद्घाटनाला कोण कोण आलं ते सांगा.
या ठिकाणी उद्घाटनाला NCRDच्या संचालिका पूर्वाताई वळसे पाटील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे देखील या उद्घाटनाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे पराग उद्योग समूहाचे सर्वेसर्वा देवेंद्र शेठ शहा आणि मंचर शहरातील सर्वच पदाधिकारी आणि सर्व संस्थांचे प्रमुख, सर्व पक्षांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचेही मनापासून आभार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.